नमस्कार. या अगोदर आपण आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या चॅनलवर बनवलेला आहे. गव्हाच्या पिठाच्या कापण्या थोडेसे चिवट होतात आणि ज्वारीच्या पिठाच्या कापण्या ह्या छान अशा खुसखुशीत होतात. आणि आज आपण बनवतोय ज्वारीच्या पिठाच्या कापण्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवातीला आपण गुळाचे गोड पाणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ बारीक चिरून घेतले आहे, ते एका पातेल्यामध्ये टाकून घेऊ. त्याचबरोबर इथे मी पाऊण वाटी पाणी घेतले आहे, ते टाकून आपण छान असं मिक्स करून याला छान वितळून घेऊ. गूळ बारीक चिरल्यामुळे ते पटकन विरघळले जातात. हे पहा, याचा पाक आता तयार झालेला आहे. तर खाली काढून आपण हे थंड करून घेऊ. कापण्या करण्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ. आपल्याला हे समप्रमाणात पीठ घ्यायचं आहे. फ्लेवरसाठी एक चमचा बडीशेप पावडर, एक चमचा विलायची पावडर आणि चवीपुरते थोडेसे मीठ. सुरुवातीला हे आपण कोरडे जिन्नस मिक्स करून घेऊ. पिठामध्ये जर तुम्ही तेल गरम करून टाकले तर कापण्या छान खुसखुशीत होतात. हे गुळाचे पाणी यामध्ये गाळून टाकावे, त्यामुळे यातील जे खडे कचरा असेल ते बाजूला होईल आणि या पिठामध्ये आपण हे गुळाचे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. इतक्या गुळाच्या पाण्याला आपलं हे जे पीठ आहे ते बरोबर आहे, अगदी बरोबर हे होईल. जर थोडंसं पीठ आपल्याला कमी पडलं असेल तर थोडंसं पीठ दोन्ही टाकून छान असं मिक्स करून घ्यावे. याची कणिक जास्तही घट्ट करायची नाही. मला कुरकुरीत कापणी करायची आहे म्हणून मी पिठामध्ये तेल न टाकता कुरकुरीत कापणी करणार आहे. पिठामध्ये जर चार चमचे तेल कडकडीत गरम करून टाकून मिक्स करून मग गुळाचे पाणी टाकले तर या कापण्या अगदी छान खुसखुशीत होतात. याची कणिक भिजण्यासाठी मी दहा मिनिट झाकून ठेवले होते. तर आता हे छान असं भिजलेलं आहे. तर याचे आपण चार भाग करून घेऊ. सुरुवातीला त्यामध्ये दोन भाग करून परत त्याचे दोन दोन भाग असे मी चार भाग करून घेतलेले आहेत. पोलपाट्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ असल्यामुळे थोडंसं चिकटतं, त्यामुळे इथे मी थोडंसं तेल लावून घेतले आहे. आणि लाटण्याला देखील थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे ते लाटणा लाटताना अजिबात चिकटत नाही. सुरुवातीला आपण ही थोडीशी लाटी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर खसखस लावून परत थोडंसं प्रेस करून याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं त्याला चिकटेल आणि तळताना ते सुटणार नाही.
दुसऱ्या बाजूने देखील आपण ही खसखस लावून प्रेस करून लाटून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही बाजूला देखील दिसायला देखील हे छान दिसेल आणि खायला देखील चव छान लागेल. यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळे जास्त उलट-पुलट न करता आपण असेच लाटून घ्यायचं आहे, नाहीतर ते फाटू शकतं. यामध्ये गुळाचं चिकट पाणी असल्यामुळे हे छान असं चिकट पीठ झालेलं आहे, त्यामुळे अजिबात हे फाटत नाही. हे पहा, छान असं आता लाटून झालेलं आहे. याच्या आता आपण कापण्या करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने डायमंड शेपचे आपण कापण्या बनवून घेतलेल्या आहेत.
मम्मा तुझं झालं.
हे पहा, सर्व कापण्या मी डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. गॅसवर पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले आहे. तेल जास्त कडकडीत हे करायचं नाही, नाहीतर कापण्या कडक होतात. तर जितक्या बसतील तितकेच आपण कापण्या टाकून तळून घ्यायचे आहेत.
सर्व बाजूने फिरवून आपण हे छान असं तळून घ्यायचं आहे. गॅस मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. गॅस मोठा ठेवलं तर कापण्या कडक होतात, त्यामुळे लो टू मीडियमवरच आपल्याला गॅस ठेवायचा आहे. तर हे पहा, छान असं तळून झालेलं आहे. तर तेल नितरून आपण डिशमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने राहिलेले देखील कापण्या आपण तळून घेऊ. अशा या ज्वारीच्या पिठाच्या कापण्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.